नमस्कार, मी शिवशाहीर डॉक्टर पुरुषोत्तम उर्फ राजेंद्र कृष्णाजी राऊत. आज जवळजवळ 29 म्हणजे 30 वर्ष होत आलीत एका वेगळ्या अशा प्रोजेक्टचं डोक्यात म्हणणं आलं की बाबा रे, क्रिकेट मॅच बघितली, आणखीन श्री महालक्ष्मी अंबाबाई देवळातल्या नवरात्रोत्सवाचं 150 लोकांच्या श्रमदानातनं म्हणतो मी, कुणीही एक रुपया न घेता आणि कुणाकडूनही स्पॉन्सर न घेता 30 वर्षापूर्वी सुरुवात झाली. 5 वर्ष जवळपास या शहराला 52 दिवस हे प्रक्षेपण दाखवलं गेलं. आज 30 वर्षानंतर जगदंबेसाठी मी लिहिलेलं एक नवीन गाणं आहे, ते मी तुमच्यापुढे मुद्दाम सादर करतोय. तर या 30 वर्षानंतर पुन्हा महालक्ष्मी अंबाबाई चॅनेलच्या निमित्तानं पुन्हा एक नवीन एक गीताची आपल्यापुढे मी एक काय करतोय, पेशकश करतोय. कृपया तिचा आस्वाद घ्या, जास्तीत जास्त लोकांच्या पुढं तिला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि येत्या 4-8 दिवसामध्ये अंबाबाईच्या देवळातल्या, खास करून म्हणतो मी, 27-28 वर्षात ज्या काही चांगल्या चांगल्या घटना घडल्या त्या सगळ्या घटनांचा आपण आस्वाद घेणार आहोत. एक वेगळा 30 वर्षापूर्वीचा इतिहास बघायला मिळणं म्हणजे त्यावेळी मोबाईल नव्हते, चॅनेल्स नव्हती, त्यामुळे त्या लोकांनी जे काही बघितलेलं आहे ते सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे. तर कृपया या अंबाबाई देवळाचा उदात्त असा एक अनुभव घ्या, एवढीच विनंती करतो. आणि कृपया चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
आला मराठी अश्विन हा महिना, महिना र. चला गाऊ अंबे तारी महिमा महिना र. चला गाऊ अंबे तारी महिमा महिमा र. आला मराठी अश्विन हा महिना, महिना र. चला गाऊ अंबे तारी महिमा, महिमा र. चला गाऊ अंबे तारी महिमा, महिमा र. अंबे तुझ्या म्होर देव महागणपती, डावीकड शारदा ती महासरस्वती, उजवीकड महाकाली हाय ना, हाय ना, हाय मान. अंबे तुझ्या म्होर देव महागणपती, डावीकड शारदा ती महासरस्वती, उजवीकड महाकाली हाय ना, ना हाय ना, हाय ना.
चला गाऊ अंबे तारी महिमा महिनार. चला गाऊ अंबे तारी महिमा महिनार.